मंडळी, आज जो प्रकार आम्ही तुम्हाला सांगणार आहोत तो ऐकून तुमच्या पायाखालची जमीन सरकेल आणि डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. आपण म्हणतो की शाळा म्हणजे ज्ञानाचं मंदिर आणि शिक्षक म्हणजे संस्कारांची शिदोरी देणारे दुसरे आईबाप. पण जेव्हा हेच रक्षक भक्षक बनतात तेव्हा समाजाने कोणावर विश्वास ठेवायचा? कर्नाटकच्या बागलकोट जिल्ह्यातून एक अत्यंत संतापजनक आणि माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर आलेली आहे. इथल्या दिव्यज्योती निवासी शाळेत एका निष्पाप दिव्यांग मुलासोबत जे काही घडलं ते पाहून तुमचाही थरकाप उडेल. एका शिक्षकाने आणि त्याच्या पत्नीने मिळून या चिमुरड्यावर असा काही अत्याचार केला की हैवानालाही लाज वाटेल. सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ व्हायरल होतोय, जो पाहून कोणाचंही रक्त सळसळेल. या व्हिडिओमध्ये दिसतंय की एक दिव्यांग मुलगा जमिनीवर पडलेला आहे. तो रडतोय, जीवाच्या आकांताने ओरडतोय, पण त्या निर्दयी शिक्षकाला त्याची अजिबात दया येत नाही. तो शिक्षक त्या मुलाला बेल्ट आणि प्लास्टिकच्या पाईपने बेदम मारहाण करतोय. इतकंच करून त्याचं मन भरलं नाही म्हणून की काय, त्या शिक्षकाची पत्नी तिथे येते आणि जे करते ते पाहून तुमचं डोकं सुन्न होईल. त्या महिलेनं त्या लहानग्या मुलाच्या डोळ्यात थेट तिखट मिरची पूड टाकली. कल्पना करा, त्या मुलाला किती वेदना होत असतील. तो मुलगा सुटण्यासाठी धडपडत होता, पण त्याचे पाय धरून ठेवले गेले जेणेकरून तो पळून जाऊ शकणार नाही. आणि सगळ्यात भयानक गोष्ट म्हणजे हे सगळं जेव्हा घडत होतं तेव्हा तिथे उपस्थित असलेली दुसरी व्यक्ती या सगळ्याचा व्हिडिओ शूट करत होती. हा व्हिडिओ काढताना ती व्यक्ती मागून चक्क हसताना ऐकू येते. आजूबाजूच्या इतर माणसंही होती, पण कोणीही पुढे येऊन त्या मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केला नाही. हा व्हिडिओ समोर आल्यापासून सगळीकडे संतापाची लाट उसळलेली आहे. लोक विचारत आहेत की हे शिक्षक आहेत की राक्षस? ज्या मुलाला जगाच्या आधाराची गरज आहे त्याला अशी अमानुष वागणूक देणाऱ्यांना देव तरी कसं माफ करेल? अशा नराधमांना कठोरात कठोर शिक्षा व्हायलाच हवी, अशी मागणी आता जोर धरू लागलेली आहे. आपल्या मुलांच्या सुरक्षिततेबद्दल आता खरोखरच प्रश्नचिन्ह उभं राहिलेलं आहे. या घटनेवर तुम्हाला काय वाटतं? अशा लोकांसाठी कोणती शिक्षा योग्य ठरेल? कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून अशा प्रवृत्तींना कायद्याचा धाक बसेल.